नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत जागतिक महिला दिन या विषयावर प्रभावी भाषण. ज्याला स्त्री आई म्हणून कळली तो जिजाऊचा शिवबा झाला. ज्याला स्त्री बहीण म्हणून कळली तो मुक्ताईचा ज्ञानदेव झाला. ज्याला स्त्री मैत्रीण म्हणून कळली तो राधेचा श्याम झाला. आणि ज्याला स्त्री पत्नी म्हणून कळली तो सीतेचा राम झाला, तो सीतेचा राम झाला. नमस्कार, मी या सभेला उपस्थित असलेल्या सर्व ज्येष्ठांना माझे विनम्र अभिवादन. आज आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या या शुभ मुहूर्तावर आपण सर्वजण येथे जमलो आहोत. आपल्या सर्वांना माहीत आहे की आंतरराष्ट्रीय महिला दिन दरवर्षी 8 मार्च रोजी साजरा केला जातो. 8 मार्च हा दिवस समाजातील महिलांच्या योगदानाला आणि कर्तृत्वाला आंतरराष्ट्रीय मान्यता देण्यासाठी आणि समाजात त्यांचा आदर व्यक्त करण्यासाठी साजरा केला जातो. समाजात पसरलेल्या दुष्कृत्यांचा सर्वाधिक फटका कोणाला बसला असेल तर तो महिलांना बसला आहे. 21व्या शतकातही अनेक महिला त्यांच्या हक्कापासून वंचित आहेत. आजही महिला आपल्या मूलभूत हक्कांसाठी लढत आहेत. महिलांची स्थिती पहिल्यापासूनच योग्य असती तर कदाचित आपल्याला आंतरराष्ट्रीय महिला दिन साजरा करण्याची गरज भासली नसती. स्त्रियांच्या मूलभूत अधिकारांचे उल्लंघन करणाऱ्या अशा अनेक प्रथा भारतात आहेत. स्त्रियांना योग्य योग्य तो सन्मान मिळाला नसल्याचे प्रत्येक धर्मात दिसून आले आहे. केवळ भारतातच नव्हे तर इतर विकसित देशातील महिलांची स्थिती अशीच दिसते. परंतु असे म्हणता येईल की काळाच्या ओघात स्त्रियांना तिथं पूर्वीपेक्षा अधिक महत्त्व आले आहे. त्या सामाजिक आणि शैक्षणिक दृष्टिकोनातून सुधारल्या आहेत. महिलांनी वेळोवेळी देशाला मदत केली आहे. देशाच्या प्रगतीत विशेष महत्त्व दिले आहे. भारतात महिलांची स्थिती काही प्रमाणात बदलली आहे, पण ती पुरेशी नाही. अनेक स्त्रिया अजूनही निरक्षर आहेत, कौटुंबिक हिंसाचाराने त्रस्त आहेत आणि कुपोषित आहेत. भारत देशाने आपल्या परंपरा आणि सहिष्णुतेने जगभर आपला ठसा उमटवला आहे. पण खऱ्या अर्थाने आपण अजूनही महिलांना हवा तसा सन्मान देऊ शकलो नाही. आजही अनेक मुली शिक्षणाच्या हक्कापासून वंचित आहेत. सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून अजूनही मुली रात्री उशिरा घराबाहेर पडू शकत नाही. त्यामुळे या दिवशी त्यांना दिला जाणारा सन्मान दिवस पुरेसा आहे का, असा प्रश्न माझ्या मनात उपस्थित असतो. आंतरराष्ट्रीय महिला दिन केवळ एक दिवस साजरा केल्याने महिलांची स्थिती सुधारणार नाही. दररोज त्यांचा आदर करणे गरजेचे आहे. आपल्या मुलांना देखील महिला, मुलींचा आदर करायला शिकवणे आवश्यक आहे. महिलांच्या सन्मानासाठी खरंच काही करायचे असेल तर सर्वात आधी पुरुषांनी त्यांची कामं वाटून घेणे गरजेचे आहे. प्रत्येकाने याची सुरुवात स्वतःपासून करणे गरजेचे आहे.
आजच्या युगात महिला घरापासून ऑफिसपर्यंत सर्व काही सांभाळत असताना आणि कोणत्याही क्षेत्रात पुरुषांच्या तुलनेत मागे पडलेल्या आढळत नाही. उलट त्या घर सांभाळून ऑफिसचे काम करताना दिसतात. आपल्या आयुष्यात त्यांच्या या त्यागाचा आणि योगदानाचा मोठा वाटा आहे. आजच्या या दिवशी सर्वांनी मिळून महिलांचा स्वाभिमान आणि आत्मसन्मानाचे रक्षण करण्याची शपथ घेऊया. शेवटी दोन ओळी सांगून मी माझ्या भाषणाला विराम देते. तुझ्या प्रयत्नांना मिळू दे यशाची सोनेरी किनार, लक्ष लक्ष दिव्यांनी उजळू दे तुझा संसार. कर्तृत्व आणि सामर्थ्याची ओढून ये नवी झालर, पुन्हा एकदा होऊ दे स्त्री शक्तीचा जागर. धन्यवाद. अशाच प्रकारच्या नवनवीन भाषणांसाठी Trisha Visual Learning चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.